हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Yeast. यीस्टचा मराठीत अर्थ किण्व, खमीर किंवा पाव फुगण्यासाठी, मद्य व बियर तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे द्रव्य होत आहे. यीस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bread is made from flour, water and yeast. दुसरा वाक्य आहे, Dissolve the yeast in lukewarm water. तिसरा वाक्य आहे, Yeast keeps your digestive system healthy and in balance. चौथा वाक्य आहे, Yeast helps to absorb vitamins and minerals from food.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.